हॅलो, सुस्वागतम, स्वागतम मित्रांनो. पुन्हा एकदा शाहिरी मानाचा मुजरा करतो आणि दुसऱ्या फेरीला सुरुवात करतोय. बुवा म्हणाले, सुंदर कार्यक्रम केला बुवाने शॉर्टकटमध्ये, वेळेअभावी. बुवा बोलून गेले की नवऱ्यानं काहीतरी बायकोला बोलायला हवं. आता बाई माणसाची कलकंडना म्हणजे योग्य नाही साधारण तो. ह्या बाईन शंकराचा लंगोटा नाही सोडला तर माझी चड्डी पण काढून नेईल. अहो बाई, एवढी कसली घाई? शक्तितुराचा बाज आहे बुवा. पार्वती विचारणार आहे शंकराला, शंकर नंतर मग झेपल तेवढं बघणार. अहो, तुम्ही आमचा लंगोटा पण नाही ठेवलो. शास्त्र म्हणतात याला, याला शास्त्र. सारीपाट्याच्या खेळात पार्वतीनं शंकराचा लंगोटा नेलं चोरून. बाजू मांडणारे हे काय म्हणतात की नवराच जर बायकोला काय बोलला नाही तर बायको कशाला बोलल, मी कशाला बोलू? परत जाऊन रुसलीच तर मी काय करू? बरोबर आहे की नाही? कारण आताच्या ह्या शाहिरांना रुसवा जास्त येतो. बुवा म्हणून गेले की प्रश्नाचा उलगडा. बुवा, लसूण ही पूर्वीजन्मीची कोण? आलं लक्षात माझ्या? आणि बुवानं इथून हात दाखवला होता, लसूण ही पूर्वीजन्मीची कोण? हा प्रश्न माझा गेल्या वर्षी ज्या ज्या शाहिरांना विचारला, मी आवर्जून नाव सांगेन या ठिकाणी. संदर्भ दोन शाहिरांनी दिला होता. आदरणीय सचिनजी कदम बुवा, दुसरे शाहीर सांगतो, शाहीर संदीप मोरे बुवा. ज्यावेळेस माझे गुरुवर्य माझे वडील आहेत हो बुवा स्वतः, त्यांनी संदर्भ दिला होता, परंतु तो संदर्भ जवळजवळ 75% मिळता जुळता होता. त्यावेळेस पप्पांनी सांगितलं नाही मला की बाबा हा प्रश्न बंद करायचा का? मी तरी सुद्धा त्यांना विचारत होतो ठिकाण, अजून आपणाला शाहीर ठिकाण सांगत नाही. संदर्भ मिळता जुळता होता म्हणून बुवा तो प्रश्न मी बंद केला. मी माझ्या बारीत सांगितलेला आहे, मी प्रामाणिक आहे, खोटं मी बोलत नाही.
हा, खोटं बोलणार नाही बुवा. एवढंच हवं होतं तर माझ्या कानात फुसकी मारायची बुवा, मोठेपणा दिला असता. असो, अजून बुवा म्हणतात लोकांना देण्यासारखं बुवांकडे काय नाही. स्तवन जुनी गायली, मान्य करतो. 5 वर्षापूर्वी बुवा मी स्तवन गायलेली आणि तुमच्यासाठी आज सुद्धा नवीन होती स्तवन. काय रे साहिल, होती की नाही बुवा? ज्यावेळेस आम्ही समजतो समोरचा शाहीर काय गातो ना, तेव्हा त्या लेवलने जायला लागतो. कारण माझ्याकडे बा कसं मिळतं जुळतं असायला हवं, नाही तर आम्ही तळणार पापड आणि तुम्ही खाशीव भजी. मग ती भुर्जीत बुवा अंडी फोडायची कुणी? वा, हा झिमण बुवा आहे, याचा नाद नाही करायचा. आणि शाहीर म्हणतात, खरोखर बोललेले आहेत की आज मी रंगमंचावर उभा आहे आणि खरोखर स्तवन बुवा सांगतो, तुमच्यासाठी आज जी आणली होती ना स्तवन, नेट लावून बुवा जरी बीबी पासून बोंबलतोस ना तरी तुला कटिंग जमणार नाही, असा आपला गाभा आहे. आणि मान्य करतात शाहीर झिमण बुवांच्या चाल, कुणी नाद नाही करायचा बुवा. हा. दोन्ही कर जोडून पहिले वंदन सद्गुरु रायाला, नित्य नेम जपतो मी तुला आलो गायाला. अरे धाव घे रणी अंतरातून मी तुझ पाहिला. राजू दादा खरोखर म्हणणार होतो पण मीटरमध्ये बसत नव्हती. वा, हे मला सांगायचं नाही, या पोपटबांच्या दुसऱ्यांना सांगा की ते तेच देतात. आता नवीन इंजेक्शन देतो, एकदा फिरव.
बुवा, बुवा चाल विसरले की नाही सांगा, गाणं म्हणताना विसरले ना? असू दे, बुवांचं गाणं तेच, फक्त चाली फिरवून इकडून तिकडून. बुवा कशा आणता हो? बुवांच्या तोंडून आलं की नाही सांगा खरं? असो, बुवा म्हणाले, जमीन जुमला भलाही बंगला, केलं या वारसदार, तुला केलं या वारसदार. होता भीमराव लय दिलदार, त्यानं दिलं या फुकट सार. फुकट चावाय चालशील तर बुवा मरशील. म्हणून छक्का म्हणाले, बुवा उत्तर आहे का? विषयाला विषय देतो. अरे विचार पक्का, ह्याच्या हाती हा शिक्का, का तू घेतलास पाठीवर? हे राजेश बुवा, विचार पक्का, हाती हा शिक्का, का तू घेतलास पाठीवर, का तू घेतलास पाठीवर? मग या बुवाला कळालं आहे बर. ओ बुवा, या बुवाला कळालं आहे बर. अरे छक्का चढला पंजावर, त्याला कळालं आहे बर. छक्का चढला पंजावर. विचार पक्का, हाती तो शिक्का, विचार पक्का, हाती तो शिक्का, तू घेतलास पाठीवर, का घेतलास पाठीवर? त्याला कळालं आहे बर, चढला छक्का पंजावर, त्याला कळालं आहे बर, छक्का चढला पंजावर. हा, बुवा तुम्हाला कळालं आहे बर, छक्का चढला पंजावर. असं अजून नामर्द म्हणतात म्हणून बुवा विषयाला विषय बघा. एकला एकला पकड. मोठा महादेव मोठा सती. जाईल ना? हा, वा काय म्हणतो बघा.
आले भिजवत हो घामानी, यांच्यावर भरपूर गेलं. ओ बुवा, 2016 पासून ह्याच्यात घुसलेला आहे शाहीर. मला मोठेपणा सांगायचा नाही बुवा, उत्तराला उत्तर असतं माझं. बघा, आले भले भिजवीत हे घामानी, कैक झुकले रण मैदानी. आले भले भिजत हे घामानी, कैक झुकले रण मैदानी. तुला लाजवीन मी रे रणी, बुवा लाजवीन, तुला लाजवीन मी रे रणी, अशी ही देवेंद्राची वाणी. तुला लाजवीन मी रणी, अशी ही देवेंद्राची वाणी.
तुला देवेंद्राची वाणी, तुला लाजवीन रणी, अशी देवेंद्राची वाणी.
भले भले हे भिजले पाणी, भले भिजले घामानी, झुकले रण मैदानी. भले भले भिजले घामानी, कैक झुकले रण मैदानी. तुला लाजवीन मी रणी, अशी देवेंद्राची वाणी. तुला लाजवीन मी रणी, अशी देवेंद्राची वाणी.
तुला लाजवीन रणी, अशी देवेंद्राची वाणी. तुला लाजवीन रणी, अशी देवेंद्राची वाणी.
तुला लाजवीन मी रणी, अशी या देवेंद्राची वाणी. धन्यवाद. आलेलं पारितोषिक एकच झिमण फॅन, लांजाचा बादशहा शाहीर देवेंद्र झिमण यांसाठी संचितदादा आमटे, राज आमटे, लहू आगरे, वैभव आमटे, प्रतीक नामी, प्रशांत सावंत, सिद्धेश कावतकर. राधाकृष्ण प्रेमात रंगली, गवळण झाली पाहिजे. आता वेळ आहे ना, शॉर्टकटमध्ये होतो. त्याचप्रमाणे कल्पेशदादा घाडी यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक. हा, राधा कृष्ण प्रेमात रंगली, दुनिया झाली दिवानी. ही राधा माझ्या हृदयाची राणी, अजरामर झाली प्रेम कहाणी. ही राधा माझ्या हृदयाची राणी.
ही राधा माझ्या हृदयाची राणी, ही राधा माझ्या हृदयाची राणी, अजरामर झाली प्रेम ही राधा माझ्या हृदयाची राणी.
राधा कृष्ण प्रेमात रंगली, दुनिया झाली दिवानी. राधा कृष्ण प्रेमात रंगली, दुनिया झाली दिवानी.
माझ्या हृदयाची राणी, ही राधा माझ्या हृदयाची राणी, ही राधा माझ्या हृदयाची राणी, ही राधा माझ्या हृदयाची राणी.
हा बुवा अजून म्हणून गेले, भावाजीकडनं घ्यायचं आणि बायकोला दाखवायचं, बुवा भाऊजीचा असा वडा तुझ्या पदरात घालीन, घरी जाईपर्यंत खात बसशील. भावाजीकडनं म्हणतो व्याजानं मोठेपणा दाखवायचा, तशी आमची सवय नाही हो. तुमच्याकडे असेल ते, माझ्याकडं काय. अलीकडे ये मला पलीकडे ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
कडले मला पलीकडले पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
देवा अलीकडे ये मला पलीकडे ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
देवा अलीकडले मला पलीकडले पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा,
नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा.
अलीकडे
मला पलीकडले पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
अरे या विठूचा गजर हरी नामाचा
या विठूचा गजर हरी नामाचा
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
सर्वदा योग घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंतानंदा, रघुनायका मागणे आता. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
हे दिगंबरा, दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा, दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
हे दिगंबरा, दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा, दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
साई भोला भंडारी, शिव भोला भंडारी.
शिव भोला भंडारी, शिव भोला भंडारी.
साई भोला, शिव भोला, साई भोला, साई भोला भंडारी, शिव भोला भंडारी, साई भोला भंडारी, शिव भोला भंडारी, साई भोला.